हाय सगळ्यांना नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवत आहे सुके बोंबील, सुक्या बोंबलाची चटणी. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा, नाही तर तुम्ही म्हणसाल सोमवारी बनवते का काय, त्याआधी सांगितलं मी. इकडे बघा, हे कांदा घेतला आहे, टोमॅटो, लसूण, खोबरं आणि अद्रक, आणि इकडे आपले मसाले सगळे, धना पावडर, गरम मसाला, जिरं, हळद, हे मसाले घेतले सगळं. तर इकडं कढई गरम करत ठेवली मी आणि कढईत तेल ओतलं या. आणि मी काय केलं, बोंबील पहिल्यांदा धुतले, म्हणजे पहिल्यांदा भाजले आणि नंतर धुतले चांगलं स्वच्छ पाण्याने 2-3 वेळा बाजरीचं पीठ टाकून, आणि मिक्सरमध्ये थोडंसं कसं थोडं थोडं फिरवून घेतले, लय पण बारीक केला नाही भुगा, आणि असं मध्यम ठेवलं आहे जरा. आणि काही कढईमध्ये कांदा टाकून लाल होईस्तोपर्यंत कांदा परतला आणि त्याच्यात आता टाकते आलं, लसूण आणि खोबरं, ते पण चांगलं मस्त असं परतून घ्यायचं. आम्ही गावाकडं असंच बनवतो साध्या सोप्या पद्धतीनं. काय गावाकडं सगळ्यांना प्रत्येक सामान साहित्य नसतं आणि मिडल क्लास फॅमिली मध्ये पण असंच असतं की बाबा सगळं साहित्य असावं असं काही नियम नाही, ज्यात असेल त्यात नीट व्यवस्थित बनवायचं, चविष्ट आणि खायचं. कोथिंबीरच नाही, हीच नाही, तीच नाही करत नाही बसायचं, हीच मसाला नाही, तरीची पावडरच नाही, असं नाही तसं नाही असं म्हणत बसत नाही. काय असेल त्यात आम्ही बनवतो. तर ही बघा, मी मसाला टाकला, हळद, घरगुती तिखट, धना पावडर, गरम मसाला आणि थोडं मीठ टाकलं, धना पावडर वगैरे सगळं मसाला टाकून घेतलं. आता इथं आम्ही आहे म्हणून आम्ही मसाला वगैरे सगळं आणतो. गावाकडे काय नसतं, आम्ही फक्त घरगुती आपला काळा मसाला असतो ना तेवढाच टाकायचा, बाकी काय सुद्धा मसाला टाकत नाही, धना पावडर नाही, काय सुद्धा नाही. पण इथं आम्ही राहतो त्याच्यामुळं बाहेर आता कसं आहे हे बघून म्हणजे रेसिपी थोडा थोडा फरक करत चालले आता. त्यात टोमॅटो टाकलं, टोमॅटो परतून घेतलं चांगलं म्हणजे असं तेल सुटेपर्यंत, आणि मग त्यात bombil fry केलेले बोंबील त्यात टाकले मी. फ्राय म्हणते बोंबील असे मी मिक्सरमध्ये थोडं फिरवून घेतले होते ना, आणि ते बारीक करून घेतले. मग थोडंसं नॉर्मल पाणी ओतलं, म्हणजे थोडं शिजायसाठी, कारण शिजलं पण पाहिजे ना, ते कच्चं नाही चांगलं वाटत. मग शिजायसाठी नॉर्मल थोडं पाणी टाकलं आणि शिजायला ठेवलं. आणि मग मी काय केलं परत ना बाकीचं माझं काम आवरून घेतलं, भाकरी वगैरे केल्या भाजी शिजोस्तोपर्यंत. दुसऱ्या तव्यात मी केली ती थोडी टोमॅटोची चटणी, कारण समृद्धी आमची ऑपरेशन केल्यामुळं टोमॅटोची चटणी आम्ही तिला म्हणजे ह्याची काय बोंबील असं सुकट असं काय देत नाही आम्ही तिला, त्याच्यामुळं मग त्यांना फक्त त्यांच्यापुरती केली बोंबला चटणी, आणि मला आणि समृद्धीला केलं टोमॅटोची चटणी. टोमॅटो चटणी आपली कशी वाटते आणि बघा, आता आपली तयार झाली आहे बोंबलाची चटणी मस्त अशी. तर कशी वाटती कमेंट करून नक्कीच सांगा. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर एकच नंबर लागते खायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.
हाय, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. तर माझं सगळं आवरले, कपडे वगैरे धुवून झालेत आणि देवपूजाही करून झाली. भाजी टाकली तर तुम्हाला दाखवते पलीकडच्या किचनमध्ये. इथं भाजी टाकली, इथं पाणी गरम करत ठेवलं आहे. देवपूजाही सगळं काम झालं, पाणी प्यायचं भरून झाले. श्रीषा झोपली तिकडं. समृद्धी पण झोपली. तर चला म्हणलं थोडा सकाळ सकाळ ब्लॉग शूट करावा. त्यांना हे ना सेकंड शिफ्ट आहे, ते आता लवकर जातील कामाला, मग लवकर स्वयंपाक चालला आहे सकाळ सकाळच. आज नाही नाश्ता करत, स्वयंपाकच करते सकाळ सकाळ. तर चला, सॉरी, ती चला सगळं तोंडात नाही निघतंय, सवय झाली ती, काही शब्द जाईनाच तोंडात. बाकीचं काम आवरून घेते. आणि बाळाला पण, बाळ झोपल्या जोपर्यंत भाकरी करून घ्यायची, त्या भाकरी आणि सुकी भाजी काहीतरी करते अजून एक. चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
ही बघा श्रीषा आपली कशी बघती मोबाईलमध्ये, तिकडं सारखीच कडकड करते माझ्यापाशी. मी तिकडं तिला खायला बनवते जरा, तर सारखी पळती या. ते सामान वडती तर वही त्या रॅकवर टाकलेलं तर कागद ठेवलाच नाही तिनं, सगळं बघती ना बघती, चिंध्या चिंध्या करून टाकल्या. आणि इकडं दिदीचा चालला अभ्यास, वही ठेवली इकडं आणि बसली इकडं. आज मशीन पण नाही लावली तिला. आज जरा तिला थोडं तेल लावलं होतं केसांना, म्हणून मशीन नाही लावली म्हणलं. केस लय जरा कष्ट झाले ती ना का इकडे हिचा खेळ चाललाय बघा. लय त्रास देती, म्हणजे काय सांगू तुम्हाला, लय इतका त्रास देती श्रीषा.
हे बघा माझं चाललंय, मी श्रीशाला इथं खायला बनवत होती, त्यासाठी काय काय घेतलं तुम्हाला दाखवते. दिसलं का? तर मग बॅक कॅमेऱ्याने दाखवती. तिला खिचडी करत होती, नंतर मला चला तिला थोडी खिचडी करावी, तिला भूक पण लागली होती आणि म्हणलं चला थोडी खिचडी करावी. बघा आहे का तो का तुम्ही बघा, खोटं वाटतंय का बघा, लगेच तो का तिकडं पळायला आहे का, लगेच कसलीच थांबा नाही, इतकी त्रास द्यायला लागली श्रीषा, काय सांगायचं तुम्हाला. बरं ह्याची रेसिपी मी उद्या दाखवेल, आता नाही दाखवत, हे दाखवते मला कॅमेऱ्याने. हो का, तांदूळ घेतले थोडं, डाळ घेतली, कढीपत्ता, हळद, मीठ आणि जिरं, आणि इथं पातेल्यात करणार आहे आता. इथं पातेलं ठेवलं म्हणजे हो का, पातेलं ठेवलं तर गरम करायचं गॅसवरती. तर मी घेते बनवून तिला खिचडी, आणि बाकीचं काम पण आवरायचं अजून, लवकर झालं बाकीचं सगळं काम, फक्त आता काय राहिलंय रोजचंच काम, काम काय काय सांगत नाही. तर प्लीज सगळ्यांना आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा. आपले सबस्क्रायबर काय सुद्धा वाढणार ते, एवढ्या आशेने मी चॅनल काढला होता. काय कायांचं किती सबस्क्रायबर, एवढं एवढं लाख लाख, 2-2 लाख, 10-10 लाख सबस्क्रायबर आहेत. आपलं 1000 100 सबस्क्रायबर अजून झाले नाहीत. प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. मी तरी माझ्या पद्धतीनं मी माझी जेवढी म्हणजे हाय बनवायचं ही तेवढ्या तेवढ्या पद्धतीनं तर मी बनवतेच. आपल्यापाशी एवढा काय खास कंटेंट म्हणजे कंटेंट नाही ना काय असं खास, तरी मी घरातलं आपलं डेली ब्लॉगिंग आहे ते दाखवते. मला बाळामुळं कुठं बाहेर जायला येत नाही, काय नाही, शिशामुळे मला बाहेर जायला येत नाही. आणि समृद्धीला पण मी असं कुठं घेऊन जाऊ शकत नाही ना, आता कुठं जाणार मी तिला घेऊन, दोन मुली मी, त्याच्यामुळे मी आपलं घरातलंच काय असेल ते दाखवते. प्लीज बोर झालं तर त्यासाठी मनापासून तुमची मी माफी मागते. पण प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपला व्हिडिओ व्हायरल करा प्लीज सगळ्यांनी. आपल्या सगळ्यांच्या सपोर्टची खूप गरज आहे आपल्या चॅनलला, प्लीज सगळ्यांनी मदत करा. असं नाही मला म्हणायचं की मोठ्यांना मदत करता छोट्यांना पण तसं नाही. प्लीज सगळ्यांनी आम्हाला म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईबची खूप गरज आहे आपल्या चॅनलला. आपल्या अजून 100 पण 90 पण सबस्क्रायबर झालेले नाहीत अजून. प्लीज सगळ्यांनी मदत करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला आपल्या सगळे लाईक कमेंट शेअर करत जावा, शेअर बी करा ना आपल्या चॅनलला, म्हणजे आपला चॅनल थोडा ग्रोथ होईल. चॅनलची ग्रोथ सगळीच काहीच ग्रोथ होईना चॅनलची पाक असा म्हणजे मला वाटते 2, 4, 5 दिवस झाले एक पण सबस्क्रायबर वाढलेला नाही आहे. प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, मनापासून विनंती आहे सगळ्यांना.
तर मी प्रयत्न करते माझ्या परीने दाखवायचा, कारण मी नुसतं रेसिपी पण दाखवू शकत नाही. माझा डेली ब्लॉग म्हणजे ब्लॉगिंग चॅनल आहे ना, रेसिपी दाखवायचं काय नाही. कसं आहे आपल्याला इथं मुलांना बघून ही मला तसं सगळं करावं लागतं ना ॲडजस्ट, त्याच्यामुळं मग नुसते रेसिपीचं चॅनल मला जमत नाही ना, म्हणून ब्लॉगिंग थोडं घेतलं आहे. तो कशी तिकडं रडायला लागली, त्याच्यामुळे मला काय दुसरं सुचतच नाही, कामच सुचत नाही दुसरं. असं घाबरल्याने होतं सारखं, हे करू का ते करू का ते करू. तर प्लीज सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज, मनापासून विनंती आहे सगळ्यांना. आणि तरी मी माझ्या परीनं माझा कंटेंट सुधारण्याचा प्रयत्न करतच आहे. तर चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाय.